हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आत्ता झालेली आहे संध्याकाळ आणि वेळ झालेली आहे घरी जाण्याची. आणि खूप दिवसापासून आपण आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. म्हणजे झालं तर 15 दिवस झाले असतील, तर वेळच भेटला नाही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकण्यासाठी. तर हे बघा कसा काय आपल्या दुकानामध्ये पूर्णपणे पसारा पडलेला आहे. एक जार पाण्याचा खाली झालेला आहे, सगळं पाणी मीच पिलेलं आहे. आणि आता इथं दुसरा जार भरून ठेवलेला आहे थंड पाण्याचा. तर आता हिवाळा चालू आहे तरी पण गरमी अशी खूप वाढत आहे, पाऊस पण चालू आहे आणि त्याच्यामुळं थंड पाणी पिण्याची इच्छा होते. तर सर्व काही दुकानं वगैरे आता बंद झालेले आहेत आणि आता मला पण आवरायचं आहे. आता एवढं दुकान आवरण्यासाठी मला खूप असा कंटाळा आलेला आहे. आणि सगळे लोक कामावरनं असे जे कामाला गेलेले आहेत ते पण आता आपल्या आपल्या घरी चाललेले आहेत आणि आता मी पण जाणार आहे. तर बघा कशा प्रकारे बाहेर माणसं चाललेली आहेत. मशीन आणि कैची वगैरे आता यांना पण थोडासा आराम देऊया, पंखाला पण थोडा आराम देऊया आणि आता आपण घरी जाऊया. तर क्लिनिक अजून चालू आहे. सर्व माणसं पण आता चालले आहे ज्याच्या त्याच्या घरी आहे. तर सगळेजण बघा कशा प्रकारे चालू आहेत. संध्याकाळची वेळ झालेली नंतर सगळ्यांना आपल्या आपल्या घरी जाण्याचा रस्ता सापडतो. तर ही बघा, ही पिशवी मी घरी जाण्यासाठी भरून ठेवलेली आहे. या पिशवीमध्ये मी कटिंग करून घेतलेले आहेत ब्लाऊज वगैरे पीस. हे बघा, इथे एक आजी आणि बाबा झोपलेले आहेत. ते कशामुळे झोपलेले आहेत ते काय मला माहीत नाही. आणि आत्ता मी आलेले आहे घरी. घरी चालू आहे की कल्पेशने आपल्या चांगल्यापैकी बिछाना वगैरे टाकून पण ठेवलेला आहे. झोपायची तयारी पण त्यांची झालेली आहे मी आल्यानंतर. आणि पायल सुट्टी असल्यामुळे बघत आहे छानपैकी सिरियल.